नाही, असं काही नाही आहे. इतर पक्षात माझे भरपूर मित्र आहेत, तर अशीच आमची चर्चा होत राहते. पण आम्ही अजितदादा पवारांचे कायम एकनिष्ठ आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत एकनिष्ठच राहणार.
नाही, तसं काही नाही, ऑफर वगैरे काय आली नाही. आणि सिद्धार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आदरणीय दादा ज्या ठिकाणी त्याला उमेदवारी देतील त्या ठिकाणीच तो निवडणूक लढवणार आहे.
प्रभाग क्रमांक 9 मधून मी ह्यावेळेस ही प्रभाग क्रमांक 9 मधून मी इलेक्शन लढवणार आहे आणि अखेर आमचं ठरलं ह्याच प्रभागातून आम्ही इलेक्शन लढणार आहे, हे निश्चित झालंय.
आता ज्या पद्धतीनं तुम्ही राहायला दुसरीकडे आहात, इथं अतिक्रमण होते अशी एक चर्चा आहे.
बरोबर. अतिक्रमण म्हणता नाही येणार. ह्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये 25% भाग हा आमच्या पिंपरी मतदारसंघातला आहे आणि बाकीचा 75% भाग हा भोसरीतला आहे. पण त्या भोसरीतल्याही भागात आम्ही केलेले विकास खूप आहेत, आम्ही विकास कामं केलेले खूप आहेत. आणि ह्या पॅनलमध्ये राहुल भोसले असतील, वैशालीताई असतील, अजून जर मासुळकर कुटुंबातले असतील, त्यांनी पहिल्यापासून इथं खूप चांगला हे केला आहे, प्रभाग चांगला स्वीकारला, म्हणजे कामं चांगले केले, त्यामुळं आम्हाला ह्या प्रभागात अडचण नाही आहे.
परंतु एक तुमचे वडील विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत, म्हणून एक दबाव तंत्र अवलंबून मग सिद्धार्थला इथं उतरवलं जाते अशी चर्चा आहे.
तसं लोकांमध्ये चर्चा आहे, पण तसा काहीच दबाव नाही आहे. तुम्ही जर विचारलं गेलं तर कार्यकर्ते सगळे आज आमच्या सोबत आहेत.
एक घराणेशाहीचा आरोप पण होऊ शकतो.
नाही, घराणेशाही म्हणता नाही ना, कारण की मी जर काम करतोय तर जनतेने मला जर आज तुम्ही प्रतिसाद बघितला तर ही जनता मला स्वीकारते, त्याच्यामुळे मी आज हा इलेक्शन लढवतोय आणि मला कानाचा कामाचा अनुभव आहे.
सिद्धार्थला इतर पक्षातून पण काही ऑफर आले?
नाही, असं काही नाही आहे. इतर पक्षात माझे भरपूर मित्र आहेत, तर अशीच आमची चर्चा होत राहते. पण आम्ही अजितदादा पवारांचे कायम एकनिष्ठ आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत एकनिष्ठच राहणार.
पण विचारणा काय झाली इतर पक्षातून की तुम्ही या इकडून लढा, कुठल्या पक्षाकडून, भाजपकडून वगैरे काय ऑफर?
नाही, असं काहीच नाही, असं काहीच नाही, नाही, असं काहीच नाही,
कारण मोठ्या प्रमाणात तिकडे जात आहेत सगळे.
असं काहीच नाही.
जे भाजपमध्ये गेलेले त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा फटका वगैरे काय बसलेला नाही. सेकंड नंबरची फळी आणि भारतीय जनता पार्टीचे पण काही नगरसेवक आमच्या संपर्कामध्ये आहेत, त्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये तसं काय होणार नाही अशी माझी खात्री आहे.
अनेक जणांनी विधानसभेच्या वेळेला तुमच्या विरोधात काही कारवाया केलेल्या होत्या, तुम्हाला तिकीट मिळू नये म्हणून एक रान पेटवलेलं होतं आणि त्यातलेच बरेच जण तिकडे गेलेले आहेत तुमच्या पक्षातले, तर त्यांना काही भीती होती म्हणून तिकडे गेलेत की काय नेमकं तुम्हाला?
माझ्या निवडणुकीमध्ये जो प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराला, सर्व प्रकाराला मी स्वतः विसरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता कशी येईल, आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली सत्ता आणण्याचा आमचा मनापासून प्रयत्न असणार आहे. विधानसभा होऊन आज जवळजवळ वर्षे होऊन गेलेली, त्यामुळे त्या विषयावरती तर आता बोलणं उचित राहणार नाही.
तुमच्या पक्षातले आणखी काही तिकडे जातील किंवा त्यांच्या पक्षातले आपल्याकडे भाजपमधले काही येतील असं
आमच्याकडनं आता जाण्याची काय शक्यता नाहीये, पण त्यांच्याकडून आमच्याकडे येण्याची शक्यता आहे.
काय आकडा असू शकतो तो किती जण?
ते 2 दिवसात तुम्हाला समजेल.
मागच्या काही दिवसांपासून अशी चर्चा आहे की तुमचे पुत्र सिद्धार्थ यांना काही ऑफर भाजपमधून आली आहे असं काही?
नाही, तसं काय नाही, ऑफर वगैरे काय आली नाही. आणि सिद्धार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आदरणीय दादा ज्या ठिकाणी त्याला उमेदवारी देतील त्या ठिकाणीच तो निवडणूक लढवणार आहे.